सकाळचे साडे दहा वाजता आहेत. हेडलाईन्स नंतर आपण बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी पुण्यातील एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पुण्यातील बाबा भिडे पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. खडकवासला धरणातील पाण्याच्या विसर्गात वाढ केली आहे. तर विसर्ग वाढवल्यानं रात्री भिडे पूल हा पूर्णतः पाण्याखाली गेला होता. सध्या पुलावरील पाणी ओसरलंय, तरी देखील अद्यापही पूल बंदच आहे. पुण्यातील बाबा भिडे पुलावरील वाहतूक ही पूर्णतः बंद करण्यात आली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती,
नक्कीच वर्षा, आपल्याला जसं माहिती आहे की मागच्या आठवड्यापासून पुणे शहरासह आजूबाजूचा जो घाटमाथा परिसर आहे त्याच्यामध्ये पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे खडकवासला धरणातनं काल सोळा हजार एकशे एकोणसाठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि त्यामुळे बाबा भिडे पूल पूर्णतः पाण्याखाली गेलेला होता.
हम्म
काही वाहनं देखील वाहून गेली होती काल, परंतु आज काल रात्री पाऊस थांबल्यानंतर परत विसर्ग करण्यात आलेला नाहीये खडकवासला धरणातून आणि त्यामुळे जरी बाबा भिडे पुलावरचं पाणी ओसरलेलं असलं तरी वाहतुकीसाठी तो पूर्णतः बंद केला आहे सुरक्षेच्या कारणासह.
हम्म
वर्षा.
निश्चितच रेवती, त्यामुळे आता इकडची वाहतूक नेमकी कधी सुरळीत होते हे बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.